नमस्कार पशुपालक मित्रांनो, गोपाल तंत्रज्ञानाच्या आजच्या या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर बरेच शेतकरी आम्हाला कॉलद्वारे विचारायचे, गोपाल तंत्रज्ञानच का, गोपाल तंत्रज्ञानच का? हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात होता की गोपाल तंत्रज्ञानच का तुम्ही एवढं सांगताय? तर त्याचं खरं तर बघायला गेलं तर गोपाल तंत्रज्ञान हे मुळात काम करताना शेतकऱ्यांच्या गरजा ज्या आहेत त्या गरजा समजून काम करते. म्हणजे शेतकऱ्यांच्या जनावरांना कोणता आजार येतोय, त्या आजारावरती कशा पद्धतीनं उपचार करता येतील आणि महत्वाचं म्हणजे त्या उपचारांमध्ये खर्च कसा कमी होईल. कारण आत्ताची सध्याची परिस्थिती बघता दुधाचे दर कमी आणि पशुपालनातला खर्च हा वाढत चाललाय आणि वाढत्या खर्चामुळे अडचण काय होते शेतकऱ्याला, तर ज्या वेळेस दुधाचे दर खाली येतात त्यावेळेस दूध व्यवसाय परवडायचा बंद होतो आणि मग बरेच शेतकरी दूध व्यवसाय बंद करून टाकतात, जनावर विकून टाकतात. तर ही परिस्थिती कुणावरती येऊ नये, कुठल्याही शेतकऱ्यावरती, यासाठी आपण पशुपालक मित्रांनो गोपाल तंत्रज्ञान निर्मित केलं. या गोपाल तंत्रज्ञानामध्ये काय आहे, तर साधारणतः शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये आणि सोप्या आणि सहज पद्धतीने उपचार कसे करता येतील, जनावरांचे आजार कसे ओळखता येतील, जनावरांच्या आजारामध्ये बाबा काय काय लक्षण असतात, काय असतं, हे कसं ओळखून शेतकरी स्वतः कसे उपचार करू शकेल याच्यावरती आपण काम करतोय. जास्त करून बाहेरचा जो अतिरिक्त होणारा खर्च आहे तो आपण खर्च कमी करण्याचा प्रयत्न करतोय या गोपाल तंत्रज्ञानाच्या मदतीने. तर गोपाल तंत्रज्ञान या शब्दामध्येच आहे, एक तंत्र आहे. गोपाल तंत्रज्ञान म्हणजे पशुपालनाचं एक तंत्र आहे आणि त्या तंत्रानुसार जर तुम्ही पशुपालन व्यवसाय करत असाल पशुपालक मित्रांनो तर 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण याच ध्येय धोरणाच्या उद्देशाने आपण गोपाल तंत्रज्ञान घेऊन आलो. आज बऱ्यापैकी जे मोठमोठाले आजार आहेत त्या आजारांना उपचार करायला गेलं की शेतकऱ्यांचा 3-3, 4-4, 5-5, 10-10 हजार रुपयेपर्यंत खर्च येतो आणि तो खर्च मग कमी कसा करता येईल आपल्याला, याच्यासाठी आपण मग हे तंत्र शोधून काढले की प्रॉपर कसा आजारावर उपचार करायचा, याचं मार्गदर्शन कुठं मिळेल तर गोपाल तंत्रज्ञान मिळेल. आणि त्या हिशोबाने आपण हे एक पॅटर्न तयार केला पशुपालनाचा, म्हणजे ज्यामध्ये आहार व्यवस्थापन असेल तुमचं किंवा औषध उपचार व्यवस्थापन असेल, त्याच्यानंतर ब्रीडिंग मॅनेजमेंट असेल, जनावरांमध्ये वेगवेगळे अनुवंश कसे आपण तयार करू शकतो, जास्त उत्पादनाच्या पंजाब हरियाणा सारख्या गाया कशा तयार करू शकतो, या गोष्टींवरती प्रॉपर अभ्यास करून आपण हा एक पॅटर्न तयार केला ज्याचं नाव आपण गोपाल तंत्रज्ञान ठेवलंय. आणि याच गोपाल तंत्रज्ञानाच्या मदतीने पशुपालक मित्रांनो आमच्यासोबत आता बरेच शेतकरी जुळत आहेत आणि या तंत्रज्ञानाच्या मदतीनं बराच फायदा करून घेत आहेत. आता जर थोडंसं सांगायचं झालं आमच्या तंत्रज्ञानाच्या बाबतीत तर एक गोचीड नावाचा प्राणी आपल्या पूर्वीपासून आहे, खूप वर्षांपासून आहे. जनावरांवरती आपण दरवेळी काय करतो, त्याला औषध एक आणतो, ते मगामध्ये ओततो आणि ते जनावरांच्या अंगावरती पोतारा केल्यासारखं लावतो. आतापर्यंत जवळजवळ 50 ते 60 वर्ष आपण हेच करत आलोय, परंतु कधीही आतापर्यंत असं औषध आलं नाही की जे तुमच्या जनावरांच्या अंगावरती गोचिडच बसणार नाही, याच्यावरती काम करणार नाही. मग या पद्धतीमध्ये आपण ह्या गोपाल तंत्रज्ञानाच्या पॅटर्नमध्ये ही औषधं शोधून काढली आणि ती औषधं शोधून आपण पशूंना तशी औषधं देतोय आणि ज्याच्यातून कोणत्याही साईड इफेक्ट विना आपल्या पशुच्या जनावर अंगावरती गोचिडच बसत नाही. अशी ज्या वेळेस आपण एक टेक्निक तयार करतो, ती टेक्निक म्हणजे गोपाल तंत्रज्ञानाचा एक छोटासा भाग आहे. अशाच नवनवीन बऱ्याच गोष्टी आहेत ज्या गोष्टी घेऊन आपण गोपाल तंत्रज्ञानाच्या मदतीनं पशुपालन व्यवसायामध्ये कशी उंच झेप घेता येईल आणि कसं कमी खर्चामध्ये तुम्हाला जनावरांचं सर्व काही मॅनेजमेंट करता येईल याच्यावरती आपण हे गोपाल तंत्रज्ञान निर्मित केलं आहे. तुम्ही सर्वांनी आवर्जून पशुपालक मित्रांनो गोपाल तंत्रज्ञानाशी जुडा आणि तुमचा जास्तीत जास्त फायदा कसा करून घेता येईल, कसं तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन मिळवता येईल आणि आपल्या पशुपालन व्यवसायामध्ये उत्पादन खर्च कसा कमी करता येईल आणि दूध व्यवसाय फायदेशीर कसा करता येईल याच्यासाठी पुन्हा एकदा शेतकरी मित्रांनो मी आवर्जून सांगेन, आमच्या गोपाल तंत्रज्ञानाशी आवर्जून जुडा व तुमचा भरघोस फायदा करून घ्या, हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.